नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण BMC teachers CL rule याविषयी माहिती पाहणार आहोत. या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये BMCमध्ये जे मनपा कर्मचाऱ्यांचे जे वेगवेगळ्या प्रकारच्या रजा भेटतात त्या विविध प्रकारच्या रजांसंदर्भात आपण माहिती पाहिली होती. त्यानंतर प्रसूती रजा संदर्भात महिलांच्या बाबतीत आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या बायोलिंकमध्ये भेटून जाईल. त्याच्यानंतर आज आपण पाहणार BMC teachers CL rule काय आहे तो आणि कशा प्रकारे. हा चार्ट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येऊ शकतं की आपण या ठिकाणी शुक्रवार ते या ठिकाणी पुढचा सोमवारपर्यंत एक चार्ट आहे आणि त्याच्यामध्ये जे ऑडिटर ज्याप्रमाणे आपल्या सुट्ट्या काउंट करतात त्याप्रमाणे बनवलेला आहे. आता या ठिकाणी आपण पहिल्या कॉलममध्ये पाहू शकतो की रविवार हॉलिडेज आहे आपला, त्यानं म्हणजे शनिवारी आपण प्रेझेंट आहोत, सोमवारी सुट्टी आहे, मंगळवार CL आणि या ठिकाणी आपण बुधवारी जर प्रेझेंट असू तर या ठिकाणी आपल्या 2 CL जाणार आहेत. त्याच्यानंतर 2 नंबरच्या कॉलममध्ये पहा, शुक्रवार CL, त्यानंतर शनिवारी सुट्टी, रविवारी हॉलिडे आहे. परंतु या ठिकाणी सोमवारी प्रेझेंट असल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रविवारचा बेनिफिट भेटणार आणि फक्त 2 CL जाणार आहेत. 3 नंबरच्या कॉलममध्ये पाहू शकतो आपण शनिवारी सुट्टी आहे, रविवारचा हॉलिडे आणि CL, सोमवारी CL घेतली आपण तर या ठिकाणी आपल्या 3 CL जाणार आहेत. त्यानंतर चौथा कॉलममध्ये आपण पाहू शकतो रविवार हॉलिडे आपला, नंतर सोमवार ते शनिवार पूर्ण CL आहेत आणि इकडे रविवारी पण आपण नाही आहोत. परंतु अशा वेळेस काय करणार आहे, सोमवारी आपण प्रेझेंट राहिलो तर या ठिकाणी आपल्या 6 CL जाणार आहेत, म्हणजे आपल्याला बेनिफिट संडेचे भेटणार आहेत. त्यानंतर पाचव्या कॉलममध्ये पाहू शकतो शनिवारी आपण CL घेतली, रविवार हॉलिडे, सोमवारी पुन्हा CL घेतली, त्यानंतर मंगळवारी सुट्टी आहे. अशा वेळी आपण बुधवारी जर हजर राहिलो तर या ठिकाणी आपल्या 4 जाणार आहेत CL. त्यानंतर सहाव्या कॉलममध्ये पाहू शकतो आपण शनिवारी आपण CL घेतली, रविवारी हॉलिडे आहे, त्यानंतर सोमवार सुट्टी, सोमवारी CL आहे, मंगळवार सुट्टी आणि बुधवारी CL घेतली तर या ठिकाणी आपल्या 5 सुट्ट्या या ठिकाणी जाणार आहेत. आता 7 नंबरला CL, 7 नंबरला शुक्रवार शनिवार CL घेतली आपण, या ठिकाणी रविवारी हॉलिडे आहे, त्यानंतर सोमवार मंगळवार CL आणि या ठिकाणी आपण बुधवारी जर प्रेझेंट असू तर या ठिकाणी पण आपल्या 5 CL जाणार आहेत. त्यानंतर आठव्या कॉलममध्ये पाहू शकतो आपण की आपण या ठिकाणी रविवारनंतर सोमवारी प्रेझेंट आहोत, त्यानंतर मंगळवार CL, बुधवारी सुट्टी आहे आपल्याला आणि या ठिकाणी गुरुवारी जर आपण प्रेझेंट झालो तर या ठिकाणी 3 आपल्या या ठिकाणी सुट्ट्या जाणार आहेत. त्यानंतर नवव्या कॉलममध्ये पाहू शकतो आपण रविवारी तर हॉलिडे आहे, सोमवारी सुट्टी, त्यानंतर मंगळवार CL, बुधवार CL आणि या ठिकाणी आपण गुरुवारी जर प्रेझेंट राहिलो तर या ठिकाणी आपल्याला 3 CL जाणार आहेत. कारण या ठिकाणी आपण काय करतोय, या ठिकाणी शनिवारी प्रेझेंट आहोत म्हणून आपल्याला त्या शनिवारचा बेनिफिट भेटणार आहे. त्यानंतर 10 नंबर शुक्रवार शनिवार CL, यानंतर रविवारी हॉलिडे आहे, नंतर सोमवार ते शनिवार या ठिकाणी साधारणतः आपल्या CL येतं, रविवार पुन्हा हॉलिडे आला, परंतु आपण या ठिकाणी सोमवारी जर प्रेझेंट राहिलो तर या ठिकाणी आपल्या 9 CL जाणार आहे. आता त्यानंतर आहे आपला 11 शेवटचा कॉलम, त्यामध्ये शुक्रवार शनिवार CL, त्यानंतर रविवारी आपण हॉलिडे आहे, नंतर सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार अशा प्रकारे पूर्ण आठवडाभर आपण CL आहेत. त्यानंतर रविवारी पण आपण हॉलिडे आहे, परंतु त्या दिवशी आपण प्रेझेंट नाही आणि या ठिकाणी सोमवारी पण CL घेतली तर या ठिकाणी ती CL न पकडता या ठिकाणी ती लॉंग लीव्हमध्ये कन्व्हर्ट होते आणि या ठिकाणी ते आपल्या 11 लॉंग लीव्ह जातात. अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यानुसार आपल्या जे CL आपले जे काउंट होतात किंवा आपण घेतो का, खूप वेळा अशा CL घेताना अडचण निर्माण होते की कधी कधी कोणत्या सुट्टीला जोडून घेतल्यानंतर किंवा हॉलिडेला जोडून घेतल्यानंतर किंवा रविवारला जोडून घेतल्यानंतर काय होऊ शकतं, किती CL जाऊ शकतं, किती CL जाऊ शकतात. बऱ्याच मित्रांचा आग्रह होता, त्यामुळं हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो व्हिडिओ बनवत लाईक आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या ठिकाणी जे सुट्टी किंवा CL नंतर जे खाली कॉलम आहेत याचा अर्थ आपण त्या ठिकाणी काय आहोत, प्रेझेंट आहोत. त्यामुळं व्हिडिओबाबत काय अडचण असल्यास मित्रांनो नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.